नमस्कार, Little Starवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. रामायण पठणाला आपण सर्वांनी दिलेला भरभरून प्रतिसाद पाहून आनंदच झाला. यापुढे देखील आपण अशाच विविध कथा ऐकत राहणार आहोत. रामायण पठण संपूर्ण झाले तर आपण विविध विषयांवर इथे चर्चा करणार आहोत. अजूनही ज्यांनी सबस्क्राईब केले नसतील त्यांनी जरूर सबस्क्राईब करावे आणि उत्साह वाढवावा. आज आपण रामायण पठणातील चौथा भाग वाचणार आहोत. मिथिलेला भेट आणि सीता स्वयंवर असा हा आपला चौथा भाग आहे. सिद्धाश्रमातील यज्ञ व्यवस्थित पार पडला. दुसऱ्या दिवशी श्रीराम आणि लक्ष्मणांनी विश्वामित्रांना प्रश्न केला, गुरुदेव, यापुढे आम्ही आपली कोणती सेवा करू? यावर दोघांच्याही पाठीवरून वात्सल्याचा हात फिरवीत विश्वामित्र म्हणाले, बाळांनो, मानवजातीच्या कल्याणाचे हे महान कार्य तुमच्या हातून व्हायचेच आहे. आता कुठेतरी सुरुवात झाली आहे यासाठी. यापुढे मी तुम्हाला काही महत्त्वाची स्थळे दाखवीत विदेह देशाची राजधानी असलेल्या मिथिलेस नेणार आहे. त्या देशाचा राजा जनक हा पराक्रमी, प्रजाहित दक्षक आहे. तसाच धर्मशास्त्र व अध्यात्मशास्त्र यात त्यांचा खूप मोठा अधिकार आहे. असे सांगत विश्वामित्र पुढे बोलू लागले. एकदा हा राजा यज्ञभूमी तयार करण्यासाठी स्वतः शेताची नांगरणी करीत असता त्यांना एका बाजूच्या झुडपात एक पेटी सापडली. ती पेटी त्यांनी उघडून पाहिली तर त्यात त्यांना एक सुलक्षणी, दिव्य रूपसंपदा असलेली एक छोटीशी नवजात बालिका आढळून आली. आपल्याला अपत्य नाही आणि धरणी मातेनेच आपल्याला ही कन्या दिली असे मानून राजांनी त्यांना राजवाड्यावर नेले. राजांनी आणि त्यांच्या पत्नीने त्या छोट्या बाळाचे अपत्यवत लालनपालन केले. सीतामातेचे वय वेगाने वाढू लागले. त्याच्या कितीतरी अधिक पटींनी त्यांच्या सौंदर्यात, त्यांच्या सद्गुणांमध्ये, विद्यात, कलांतही त्या निपुण झाल्या. त्यांची कीर्ती दशदिशांत पसरल्यामुळे अनेक राजांनी, राजकुमारांनी त्यांना मागणी घातली. परंतु कोणीच साजेसा वर न मिळाल्याने राजाने सर्वांना नकार दिला. अखेर त्यांनी धनुर्यज्ञ करण्याचा निर्णय घेतला. श्रीरामास हे नवीन होते. त्यांनी विचारले, म्हणजे नेमकं काय? ते केल्याने राजास, राजकन्येस काय मिळेल? तर विश्वामित्र पुढे सांगू लागले, जनक राजांना एका यज्ञाच्या वेळी वरुण देवांनी हे भेट म्हणून शिवधनुष्य व बाणांनी भरलेले दोन भाते दिले. ते शिवधनुष्य इतके अवजड आहे की एखादा बलदंड मनुष्यही ते साधे साधे उचलू शकणार नाही. मग त्याची प्रत्यंचा खेचून त्याला बाण लावणे ही तर दूरची गोष्ट राहिली. त्या धनुष्याला उभं करून त्याला बाण लावण्यासाठी आयोजलेले यज्ञासहित समारंभाला धनुर्यज्ञ म्हणतात. या यज्ञाच्या निमित्ताने राजा जनकाने असा पण जाहीर केला आहे की जो वीर या शिवधनुष्याला उभे करून त्याला बाण लावेल त्याच्या गळ्यात सीतामाता वरमाला घालतील. राजा जनकाने त्याकरिता देशोदेशीच्या राजांना, ऋषीमुनींना निमंत्रणे पाठवली आहेत. मलाही याचे निमंत्रण आले आहे आणि हा सोहळा पाहण्यासाठी मी तुम्हास तिथे घेऊन जात आहे.
विश्वामित्र ऋषींसोबत श्रीराम लक्ष्मण मिथिला नगरीत आले. राजा जनकाने त्या सर्वांचे मनोभावाने स्वागत केले. नीलवर्ण तेजस्वी श्रीरामाला पाहताच राजा जनक प्रसन्न होऊन गेले. स्वयंवराच्या मंडपात देशोदेशींचे राजे महाराजे जमले होते, परंतु कोणालाही शिवधनुष्य उचलून पेलणे जमले नाही. लंकेचा महाबलाढ्य राजा रावण मोठ्या गर्वाने पुढे झाला आणि त्याने सारे बळ एकवटून धनुष्य उचलले, परंतु त्यालाही ते न पेलवण्याने तो धाडकन जमिनीवर कोसळला. धनुष्य त्याच्या छातीवर पडले आणि त्याचा गर्व क्षणभरात धुळीस मिळाला. हा प्रकार घडत असतानाच विश्वामित्रांनी श्रीरामास खुणेने पुढे जाण्यास सांगितले. त्यांना वंदन करून श्रीराम पुढे सरसावले व रावणाच्या छातीवरचे शिवधनुष्य सहजपणे उचलून घेऊन त्यावर त्यांनी तेवढ्याच सहजतेने प्रत्यंचा चढवली. त्यानंतर चढवलेली प्रत्यंचा श्रीरामांनी ओढताच त्या जड धनुष्याचे काडकन दोन तुकडे झाले. सारी सभा चकित झाली. श्रीरामांच्या त्या अपूर्व शौर्य दर्शनाने मुग्ध झाली. श्रीरामांनी स्वयंवराचा पण जिंकला होता. राजा जनकाची कन्या सीतामाता आता श्रीरामांची अर्धांगिनी बनली होती. श्रीरामासारखा प्रतापी पुरुष आपल्या कन्येस पती म्हणून लाभला याचा जनकाला अतिशय आनंद झाला होता. त्यांनी अमात्यांना अयोध्येला पाठवून दशरथ राजास व त्यांच्या आप्तेष्टांना, राण्यांना, प्रजाजनांना मिथिलेला बोलावून घेतले. स्वयंवराची हकीकत कळताच वशिष्ठ ऋषींनी आनंद प्रदर्शित केला. एका शुभ मुहूर्तावर श्रीराम आणि माता सीता यांचे ऋषीमुनींच्या आणि वडीलधाऱ्यांच्या साक्षीने विवाह करण्याचे त्यांनी सुचविले. त्याप्रमाणेच विश्वामित्रांनी जनकाची आत्मज कन्या उर्मिला हिचा लक्ष्मणाशी विवाह आणि जनकाचा बंधू कुशध्वज यांच्या दोनही कन्या मांडवी आणि श्रुतकीर्ती यांचा भरत आणि शत्रुघ्न यांच्याशी विवाह लावून द्यावा असा प्रस्ताव केला. हा प्रस्ताव कोणाला पसंत पडणार नाही असे होईल? मग त्याच शुभमुहूर्तावर हे आणखी तीन विवाह देखील साजरे करण्यात आले. दशरथ आणि जनक या दोन महान सम्राटांच्या राजघराण्यांचा आप्तसंबंध जुळून आला. मिथिलेच्या आणि अयोध्येच्या प्रजाजनांनाही आनंद झाला. विवाह समारंभ संपल्यानंतर आपले पुत्र, सुना यांच्यासह राजा दशरथ अयोध्येला परत आले. विश्वामित्र ऋषी तपश्चर्येसाठी हिमालयाकडे निघून गेले. अयोध्येच्या नगरवासियांनी आपल्या प्रिय राजकुमारांचे आणि त्यांच्या राण्यांचे उत्साहाने हर्षभराने स्वागत केले. त्या दिवशी सारी अयोध्या नगरीच लता पल्लवींनी, ध्वजतोरणांनी नटली होती. रस्ते कुंकुमाच्या सड्यांनी आणि रंगीबेरंगी रंगपल्लविकांनी शोभित झाले होते. ठाई ठाई, चरणी चरणी गायन कीर्तनाचे कार्यक्रम रंगवले होते. त्यातूनच रघुकुलाची थोरवी वर्णली जात होती. मंगलवाद्यांचा गजर दशदिशांतून कोंदला होता. आनंदाच्या लाटांवर सारी नगरीच हेलावत होती. आजचा हा चौथा भाग इथेच आपण संपूर्ण करत आहोत. यापुढील भाग आणि आधीचे भाग देखील ऐकायचे असेल तर Little Starला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. Thank you very much.